कडे आणलेत कडे, ते पण पंधराशे रुपयाचे. आणि हे सोन्याच्या बाळ्या साडेचार हजारच्या. सोनं पार ढगाला पोचायला लागले तरी सोन्याचं आणलंय सोन्याचं. आणि अजून पायातले चाळ पाच हजाराचे. आता मी बघत आहे ना महापोराला काय आणते ते.
नाही म्हणलं ना.
आमच्या खानदानात ना चांगलं चांगलं देतेत म्हणून मी एवढं घेऊन आले, नाहीतर तुमचं. माझ्या भावाला सांगितलं एवढंच घेऊन चल, फक्त कपडे घेऊन आली होती दोन ड्रेस, ते पण किती शंभर शंभर रुपयाचे. माझ्या भावाचे तर कान भरू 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 भरून बायकोचा बैल केलाय, बहिणीचं तर काही घेणं देणं नाही. साडी कशी का आणली? आता एवढं आणलंय म्हणल्यावर साडी मला पाहिजे सहा सात हजाराची. हा सांगून ठेवते, नाहीतर म्हणतान दोनशेची साडी वाट लावतान, नाहीतर देताना आहेर मधली एखादी पन्नास साठ रुपयाची.
सहा सात हजारात सामान आणले आणि सहा सात हजारातच घेऊन जाणार का वसुली का?
पुरीला मोबाईलचा नाद नका लावू, तुम्हाला तर होता मोबाईलचा नाद, नुसतं मोबाईल मध्ये बोट.